अखंड महाराष्ट्राला प्रबोधनाचं सिंचन केलं, त्या प्रबोधनाचे सिंचनकार राष्ट्रसंत तुकाराम महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी तुमच्या आमच्यापर्यंत शिक्षण पोहोचवलं, त्या शिक्षणाचे आद्य जनक महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर हा कुल कायदा उदयास आणणारे आप्पासाहेब नारायण नागू पाटील आणि त्या कुल कायद्याच्या माध्यमातून नवी मुंबई असेल संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये साडेबारा टक्क्याचा जमिनीच्या बदल्यामध्ये जमीन मिळवून देण्याचा अधिकार ज्याने आम्हाला प्राप्त करून दिला ते लोकनेते दिबा पाटील साहेब. त्या सर्व महापुरुषांच्या विचारांना ज्यांनी या पुस्तकरूपी देशाचं संविधान लिहिलं त्या देशाचे निर्माते, या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या जयंतीनिमित्ताने आज तुम्ही आम्ही इथे जमलेलो आहोत ते या रायगडचे सुपुत्र, ज्यांनी ज्यांची जन्मभूमी जरी रोहा असले तरी त्यांची कर्मभूमी अखंड महाराष्ट्र आणि कोकण आहे, त्या कोकणाचे सुपुत्र ॲडव्होकेट दत्ता पाटील साहेब, या सर्वांच्या महापुरुषांच्या विभूतींना मी प्रथमतः तुमच्या टाळ्यांच्या गजरात अभिवादन वाहतो. बांधवांनो, जगाच्या पाठीवर भारत एकमेव असा देश आहे की त्या देशामध्ये मे उलटला की जूनमध्ये शाळा चालू होते, पण त्या शाळेमध्ये जाताना भारत एकमेव देश आहे की त्या देशामध्ये मुलं रडतात शाळेत जाताना. आणि शाळेत गेल्यानंतर त्यांना एक बडबड गीत शिकवलं जातं. काय शिकवलं जातं ते तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. त्या बडबड गीताच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं जातं की बघा, तो बडबड गीत असं आहे की शाळेत जाताना आपल्याला सांगितलं जातं की सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का, शाळेभोवती तले साचून सुट्टी मिळेल का. याचा अर्थ एक एक काल असा होता की आमचा मुलगा शाळेत येत नव्हता आणि शाळेत जर आला तर त्याला पहिलं बडबड गीत शिकवलं की पाऊस पडेल का आणि सुट्टी मिळेल का. तर अशी परिस्थिती सध्या देशामध्ये चालू आहे आणि ती परिस्थिती कुठेतरी थांबली पाहिजे आणि शिक्षणाचं महत्व आमच्या युवकांना, आमच्या गावातील, खेड्यातील, पाड्यातील लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. याच्या माध्यमातून आम्ही शिक्षण परिता परिषद राबवत आहोत. मग ही शिक्षण परिषद राबवत असताना आम्ही वर्धापन दिन आमची ह्या शिक्षण हक्क परिषदेत वर्धापन दिन आम्ही रायगडमध्ये घेतला, पेण तालुक्यामध्ये घेतला आणि जावली गावामध्ये घेऊन आम्ही ही सांगता केली की जो सरकारने आता नियम बनवलाय की सरकार असं म्हणतोय की वीस पटक संख्या असलेल्या शाळा आता आम्ही समायोजन करू, अर्थात आम्ही त्या बंद करू. तर ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही हा संदेश देत आहोत की प्रत्येक गावामध्ये ही शाळा जिवंत राहिली पाहिजे. नुसती जिवंत नाही राहिली पाहिजे तर त्या गावामध्ये एक जरी विद्यार्थी असेल तर ते एक विद्यार्थ्याला तो शिकण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून ही जनजागृती आम्ही वर्षभर गेल्या दोन वर्षापासून सातत्याने करत आहोत. पहिला कार्यक्रम आम्ही वर्धापन दिनाचा जावलीमध्ये घेतला, त्याच्यानंतर कार्यक्रम आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घेतला. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही आमच्या आम्हाला पालक येऊन भेटले आणि त्यांनी अशी विनंती केली की आमची मुलं आता खाजगी शाळेमध्ये जात आहेत, मग सरकारी शाळा वाचवायच्या असतील आणि या शाळा जर जिल्हा परिषदेच्या वाचवायच्या असतील तर आमच्या खाजगी शाळेतली मुलं आम्ही सरकारी शाळेमध्ये आणू का? तर आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की आमचं हे मत नाही की सरकारी शाळा टिकल्या पाहिजे, आमचं हे मत आहे की त्या सरकारी शाळेचा दर्जा सुधारला पाहिजे.
जो दर्जा आज खाजगी शाळेमध्ये मिळतोय तो दर्जा आमच्या जिल्हा परिषद शाळेला मिळाला पाहिजे, हा आमचं मत आहे. मग पहिली परिषद आम्ही रत्नागिरीमध्ये घेतली, त्याच्यानंतर मुरबाडला घेतली, त्याच्यानंतर वाशिमला घेतली, त्याच्यानंतर ठाण्याला घेतली, त्याच्यानंतर नायगावला घेतली. अशा अकरा परिषदांना आता ही बारावी परिषद आपल्या अलिबागमध्ये संपन्न होत आहे. या परिषदेच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं काय की ॲडव्होकेट दत्ता पाटील साहेबांच्या जयंती निमित्ताने जी परिषद घेण्याचं कारण काय, तुम्हाला एक दोन मुद्दे या ठिकाणी गांभीर्याने सांगण्याचा प्रयत्न करतो. प्रस्तावनेच्या याच्यामध्ये दोन मुद्दे सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण वेळ खूप कमी आहे आणि प्रास्ताविकेसाठी माझ्याकडे फक्त पाच मिनिटं दिलेले आहेत. तर त्या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो बांधवांनो. एकोणीसशे बत्तीस ला आणि एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे एकोणचाळीस पर्यंत नारायण नारायण नागू पाटलांनी संघर्ष केला होता. तो संघर्षाच्या बलुत्यावर कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर हा कुलकायदा उदयास आणला आणि तो कुलकायदा उदयास आणल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि नारायण नागू पाटलांनी हातात हात घातला होता आणि हा कुलकायदा उदयास आणला होता. आणि तेव्हा नारायण नागू पाटील साहेबांनी दत्ता पाटील साहेबांना एक कानमंत्र दिला होता. तो कानमंत्र कोणता होता की दत्ता पाटील साहेबांना नारायण नागू पाटील साहेब म्हणायचे की तुम्हाला नोकरी करायची नाही, तुम्हाला वकिली करायची आहे. वकिली का करायची आहे? कारण इथल्या कष्टकरी दलित शोषित समाजाला तुम्हाला काय करायचंय, न्याय मिळवून द्यायचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला वकिली करायची आहे. हा कानमंत्र दिल्यानंतर ॲडव्होकेट दत्ता पाटील साहेबांनी, तुम्ही ऐकून हैराण व्हाल, दत्ता पाटील साहेबांनी एकोणीसशे पन्नास ला वकिलीची सुरुवात केली आणि जेव्हा त्यांनी वकिलीची सुरुवात केली तेव्हा ते जेव्हा कोर्टामध्ये जायचे तेव्हा प्रस्थापित वकील त्यांना असं म्हणायचे, हा फुकट्यांचा वकील आहे. काय म्हणायचे? हा फुकट्याचा वकील आहे. फुकट्यांचा अर्थ असा होत नाही, चांगल्या अर्थाने घ्या, फुकट्यांचा अर्थ असा होतो की एकही रुपया गरीब गोरगरिबांचा न घेता त्याला न्याय मिळवून देणारा एकमेव नेता होता ॲडव्होकेट दत्ता पाटील साहेब, म्हणून त्याला फुकट्याचा वकील म्हणायचे. याचा अर्थ ॲडव्होकेट दत्ता पाटील साहेबांनी इथल्या कष्टकरी शेतकरी मजुरांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. तुम्ही ऐकून हैराण व्हाल, एकोणीसशे सत्याहत्तर ला कोकण एज्युकेशन सोसायटीची साहेबांनी आपली कोकण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष झाले. अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी एक घोषणा दिली आणि हा ब्रीद वाक्य दिला की कोकण एज्युकेशन सोसायटीमध्ये मुलं येणार नाही तर कोकण एज्युकेशन सोसायटी त्या मुलांच्या दारापर्यंत जाईल. हा कानमंत्र देणारे ॲडव्होकेट दत्ता पाटील साहेब होते. मग तो दत्ता पाटील साहेबांनी दिलेला कानमंत्र आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला ही जनता शिक्षण मंडळाची साहेबांनी धुरा सांभाळली. याचा अर्थ काय होतो बांधवांनो, शाहू फुले आंबेडकरांनी केलेलं कार्य अत्यंत सुज्ञ पद्धतीने ज्यांनी या ठिकाणी अंमलात आणलं. तुम्ही ऐकून हैराण व्हाल, ज्यावेळी महात्मा ज्योतिराव फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला या पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये शाळा सुरू केली, काही लोक त्यांना असे म्हणायचे, काय म्हणायचे की या महात्मा फुल्यांना पुण्याच्या बाहेर कोण ओळखतंय, पण ज्यांना जे म्हणायचे त्यांना आज कोण ओळखत नाही. पण महात्मा फुल्यांना काय ओळखतात, कारण त्यांनी देशामध्ये पहिली शूद्र आणि अतिशूद्रांसाठी शाळा सुरू केली. तो वारसा शाहू महाराजांनी जोपासला. शाहू महाराजांनी त्यांच्या करवीर म्हणजे कोल्हापूर संस्थानामध्ये मोफत आणि सक्तीचं शिक्षण देणाऱ्या शाळा सुरू केल्या. तुम्ही ऐकून हैराण व्हाल, जो विद्यार्थी शाळेत येणार नाही त्याच्या आई वडिलांनी एक रुपया दंड लावणारे राजर्षी शाहू महाराज होते. का? कारण तुमची मुलं शिकली पाहिजेत. तो वारसा कर्मवीर भाऊराव पाटलांनी आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून वटवृक्ष जे रयत शिक्षण संस्थेचं साताऱ्यामध्ये ओपन सुरू केलं होतं, ते वटवृक्ष रायगड जिल्ह्यामध्ये पोहोचवण्याचं काम कर्मवीर भाऊराव पाटलांनी केलं. आणि या सर्व महापुरुषांना एकत्रित डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला आम्हाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण दिलं पाहिजे असं राज्यघटनेमध्ये नमूद केलं. का केलं? कारण त्यांना माहिती होतं, एक एक काळ असा होता की ज्या काळामध्ये आम्हाला शिकण्याचा अधिकार नव्हता. आज जर आम्हाला शिकण्याचा अधिकार मिळाला तर आम्हाला कोणी मिळवून दिला आणि त्याच्यासाठी संघर्ष कोणी केला, हा बांधवांना महत्वपूर्ण मुद्दा या ठिकाणी सांगायचा आहे. शिक्षण हक्क परिषदेच्या माध्यमातून आम्ही हा प्रसार प्रचार करत आहोत की शिक्षणाच्या माध्यमातून, नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून आम्हाला कशी गलचेपी केली जाते, शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना कसं शिक्षणापासून दूर केलं जातंय, या माध्यमातून हा नवीन शैक्षणिक धोरण आम्ही या समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय. याचा दुसरा गांभीर्याचा मुद्दा, काही लोक असं म्हणतील तर वीस पटाच्या शाळा जर समायोजन होत असतील तर चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे बांधवांनो, परंतु त्या शाळेमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याचं काय, जो मुलगा त्या शाळेमध्ये शिकतोय आणि ती शाळा जर बंद झाली तर उद्या जाऊन त्या मुलाच्या शिक्षणाचं काय होईल, हा गांभीर्याचा विचार घेऊन आम्ही चाललेलो आहोत. म्हणून बांधवांनो या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. खाजगीकरणाच्या माध्यमातून जे आता या भारत देशामध्ये चालू आहे त्या खाजगीकरणाच्या बाबतीमध्ये आम्ही प्रकर्षाने भूमिका मांडलेली आहे. तुम्ही जर या शिवराज्य प्रतिष्ठानचं नाव जरी ऐकलं तरी तुम्हाला असं वाटेल की शिवराज्य संघटना एका जातीची आहे का, एका कुलाची आहे का, पंथाची आहे का? अजिबात नाही बांधवांनो. शिवराज्याचा अर्थच आम्ही असा ठेवला आहे की शी म्हणजे शिक्षण, व म्हणजे वंचित, रा म्हणजे राहणारी आणि जे म्हणजे जनता. ज्या जी जनता शिक्षणापासून वंचित आहे त्या सर्वांच्या संघटनेसाठी म्हणजे त्या सर्वांसाठी ही संघटना आज मैदानात उतरलेली आहे. मैदानात नाही तर आम्ही केवळ बोलतच नाही तर आम्ही कृती कार्यक्रम या ठिकाणी राबवतोय. आणि बांधवांनो या ठिकाणी मला काही पाच मिनिटं बोलण्याची संधी दिली. प्रस्तावनाच्या माध्यमातून मला जे काही सांगता आलं, संघटनेच्या बाबतीमध्ये जास्त विश्लेषण न करता सध्याची परिस्थिती काय याच्यावर भाष्य केलं, त्याबद्दल मी आयोजकांची आणि मला ज्यांनी बोलण्याची संधी दिली ते ॲडव्होकेट रोशन पाटील असतील आणि आमचे मार्गदर्शक निलेश पाटील सर असतील. मी मुद्दामून मगाशी सर्वांची नावं याच्यासाठी घेतली नाही, कारण माझा कल्याणमध्ये कार्यक्रम होता आणि कल्याणमध्ये कार्यक्रम असताना आमदार साहेबांचं नाव राहिलं चुकून माझ्याकडनं. तर आमदार साहेब काय नव्हते बोलले, पण आमदार साहेबांचे कार्यकर्ते मला म्हणाले होते आमदार साहेबांचं नाव राहिला होता. म्हणून या ठिकाणी सर्वांचीच रजा घेतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची पाच मिनिटं संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार आणि तुमचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय संविधान, जय भारत.